नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि मी आत्ता संध्याकाळचे वाजले आले 6:30. तर आता करत आहे व्हिडिओची सुरुवात. तर हे पहा, आता ना 6:30 वाजलेत आत्ता, तर एवढा अंधार झाला आहे पहा. हे ते इथे मंदिर आहे, मंदिराची लाईट लागलेली पहा. त्यानंतर पूर्ण असं अंधार झालेला आहे आणि लवकरच अंधार होतोय. तर थंडीमुळे लवकरच अंधार होतोय आणि <clears throat> अशा प्रकारे थंडीची पण इतकी जोरदार म्हणजे नाही फार गोठवणारी थंडी म्हणूया आपण, असा प्रकार झालेला आहे. तर त्यामुळे काय लवकरच अंधार होतोय. आता काल चतुर्थी होती तरीही मोदक बनवलेले नव्हते. तर आईंनी आज काय केलेले आहे पहा, या ठिकाणी मोदकाचं सारण करून ठेवलं आहे. त्यानंतर इथं कोबी चिरून ठेवलेलं आहे. आता कोबीची भाजी, पोळ्या आणि वरण भात बनवायचा आहे. तर स्वयंपाकाला पण लागणार आहे, पण तोपर्यंत म्हटलं आता देवाचा दिवा वगैरे करून घेणार पहिलं. आणि आता मिस्टरांची यायची वेळ झालेली आहे घरी, तर ते येतीलच. त्यांनाही 6 वाजता सुट्टी होती, तर 6:30 होतातच त्यांना यायला. बरं ठीक आहे, चला पहिल्यांदा देवाचा दिवा लावून घेऊया. हे पहा स्वामींचा फोटो इथे आणि ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवले. म्हणजे <clears throat> गुरुवारची ते देवीची सगळी पूजा वगैरे केलेली आहे. त्यानंतर मी ते रांगोळी काढली फक्त ही अशी. आणि आता देवीचं आणि फुलं वगैरे असे ठेवून घेतले. तर आता मी घेते आहे देवाला दिवा लावून घेते. इकडे तर म्हणजे ते समय आहेच आहे, पण हे जे आहे ते देवाचं दिवा लावून घेते. चालायला वगैरे जायचं होतं, पण आज मी काही गेलेलं नाही. आज तर आरामच झाला आहे खरं तर, कारण काल खूप धावपळ झाली होती. उद्या पण कामं आहेत जरा बाहेर जाणं. तर जरा रील वगैरे बनवले आणि खूप छान वाटतंय की चॅनलची ग्रोथ होते आता, कारण इतके दिवस मी चॅनलकडे बिलकुलही लक्ष दिलं नव्हतं. आणि आता हे कुंकुमार्चन केलेलं, हे पहा कुंकू इथे लावतात.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, श्री स्वामी. मला कमळगट्ट्यांची माळ एक आणायची दुसरी. त्यानंतर काही विषयावर बोलायचं पण होतं, एक विषय होता बोलायला, पण ते लाईव्हमध्ये मी बोलेलच. चला, आता तुळशीला अगरबत्ती लावूया. नंतर स्वामींना लावते. इथे योगाची मॅट घेतलेली आहे मी. आणि इथे आता साईडलाच अगरबत्ती लावून त्यानंतर आता स्वयंपाकाला लागते. पहिले वरणाची डाळ वगैरे लावून घेते आणि भात, त्यानंतर पोळी. ओके. मेडिकलला जायचंय.
हो.
नका का जाऊ? नका जाऊ, थांबा. आज सकाळी लवकर गेले म्हटल्यावर झोप नकोय.
झोप आली का हो तुम्हाला? हं? हो, काय नाही काय नाही, इकडं आल्यावर बोल. तर आता ते काल काही बनवले नव्हते ना मोदक, तर आज बनवून घेते. तसेही आज मार्गशीर्षमधला गुरुवार असल्यामुळे तर हे अशा पद्धतीने म्हणजे कणकेचेच बनवलेत आता आणि अशा पद्धतीने मोदक बनवून घेतले आहेत मी आणि करून घेते आता हे सगळं पूर्ण. तर सारण एवढं आहे, तर एवढे सगळे करण्यापेक्षा थोडंसं सारण ठेवणार आहे आणि आता थोडेसेच बनवणार आहे, नंतर बनवता येते नाही एखाद्या सुट्टीच्या दिवशी आता. तर आता मोदक बनवून घेते आणि लास्टला भात करणार आहे. वरण झालेलं आहे, भाजी झालेली आहे, पोळ्या लाटायच्या, एकीकडे मोदक तळून घ्यायचे आणि चला थोडंसं इंस्टाग्राम लाईव्हला पण जाते मी आता मोदक बनवता बनवता. तर आता घेत आहे मी पोळ्या करून. तर थोडं इंस्टाग्राम लाईव्ह केलं तर छान वाटलं, खूप लोक जॉईन झाले होते. तर चला म्हटलं थोड्या गप्पा झाल्या, छोटे छोटे गोळे करून घेते. स्वयंपाक झाला आहे आता, लास्ट पोळ्या आणि हे पहा अशा पद्धतीने थोडे मोदक करून घेतले, बाकी सारण ठेवून दिलं, असे तळून घेतले. आणि खरं तर तळलेले खूपच छान लागतात उकडलेलेपेक्षा.
एवढ्या पोळ्या करून घेते आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर थोडंसं काम आहे तर उरकते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच बंद करते. चला तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया आपण नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.